नाद करतो का जेवायला लागतं hotel Bhagyashree.
Hotel Bhagyashree यायलाच लागते हा डायलॉग तुम्ही ऐकलाच असेल. याच hotel bhagyashree वाल्याने आता फॉर्च्युनर गाडी घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसतोय. सध्या एक तरुण हॉटेल व्यावसायिक सोशल मीडियावर चर्चेत आहे. आपल्या हटके स्टाईलमुळे तो प्रसिद्ध झाला असून आता त्याने फॉर्च्युनर गाडी घेतली आहे. सोलापूर जिल्ह्यात तुळजापूर धाराशिव रोडवर त्याचं hotel bhagyashree नावाचं हॉटेल आहे आणि तो सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत असतो. नुकतीच वाढदिवसानिमित्त त्याने फॉर्च्युनर गाडी देखील घेतली आहे, तीही एका दिवसात. या सोशल मीडिया स्टारनं एका दिवसात ब्लॅक कलरची फॉर्च्युनर गाडी घेतल्याचं सांगितलं जातंय आणि त्याचे या गाडीसोबतचे व्हिडिओ सुद्धा सोशल मीडियावर व्हायरल झालेत. दरम्यान नवीन गाडी घेऊन देखील सध्या हा सोशल मीडिया स्टार अनेकदा ट्रोल देखील होतोय. कधी वाढदिवस, कधी तब्येत बरी नसल्यामुळे, तर कधी बाहेर गावी जाणं यामुळे हॉटेल बंद असण्याचं कारण सांगत त्याने रील्स टाकले आहेत. यावरून काही लोकांनी त्याला ट्रोल केलंय, त्यामुळे तो सोशल मीडियावर जास्त चर्चेत आलाय. क्वालिटी आणि क्वांटिटी विचारा असं सांगत तो आपल्या हॉटेलचं प्रमोशन सोशल मीडियावर करत असतो. हॉटेलसमोर ग्राहकांसोबत काढलेले व्हिडिओज देखील व्हायरल झाले आहेत. तो म्हणतोय, व्यवसाय करण्यासाठी शिक्षण नाही तर आत्मविश्वास आणि ताकद लागते. तर तुम्हाला या हॉटेल भाग्यश्रीची माहिती आहे का ते कमेंट करून नक्की सांगा आणि ऑनलाईन नेताच्या पेजला फॉलो आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.